नर्मदे हर, नर्मदे हर. आज संध्याकाळच्या आम्ही विश्रामाला आम्ही इथे आलो आहे. हे आहे नानीरावल येथील वैजनाथ तीर्थक्षेत्र. या ठिकाणी अश्विन कुमारांनी तपश्चर्या केली होती. देववैद्य अश्विन कुमार तपस्थली असं हे तीर्थ असलेलं मंदिर, हे त्या तपस्थलीचं मंदिर आहे. आणि बाजूला महादेवाचं, मा नर्मदेचं मंदिर आहे. आणि असे उघड्यावर परिक्रमावासी झोपले आहेत, कारण की परिक्रमाची संख्या जास्त आहे. आणि आम्ही इथे या शेडमध्ये आहोत एका कोपऱ्याला, आणि समोर हे मंदिर आहे. इथे एक छोटंसं भवन आहे. या भवनमध्ये सुद्धा पंधरा वीस परिक्रमावासी झोपू शकले. आतमध्ये वसरीमध्ये आहेत आणि बाहेरच्या शेडमध्ये सुद्धा परिक्रमावासी आहेत. आणि इथूनच आरती करतात. मैयाचं दर्शन इथून सरळ अगदी सरळ होते. हा मैयाचा तट आहे आणि मैया तटावर आमचं हे आसन आहे. अगदी मैया अमोरासमोर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा विश्राम आहे नानीरावल येथील अश्विन कुमार तपस्थली. नर्मदे हर, नर्मदे हर. लखनगिरी बाबाच्या आश्रमापासून आजच्या आमच्या परिक्रमेची अकराव्या दिवसाची सुरुवात होत आहे. आणि इथून बोटमार्गसुद्धा आहे. हा बोटमार्ग महाराष्ट्रातील परिक्रमा मार्गातील असणारे एका आश्रम भादल या ठिकाणापर्यंत ह्या बोटने जात आहेत. आणि आम्हाला भादलला जायला दीड दिवस लागू शकतो. मध्ये एक मुक्कामी आमचा पडेल. आम्हाला बोटीने जायचं नाही, कारण हे जे आहे ते मैयाचं पात्र आहे आणि या पात्रातून आपल्याला असं बोटमार्गाने पण जे वयोवृद्ध शिकस्त आहेत ते लोक जात आहेत, हरकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, माता श्री नर्मदे हर. शूलपाणी झाडीतील लखनगिरी बाबाच्या आश्रमानंतर आम्ही पुढे जातोय. रस्ता आहे बिकटच बघा. एका दिशेला खाली पडला, खोल दोनशे फूट दरीत जाणार. पूर्ण दरी आहे, खाली झाड आहेत, सुंदर दगड आहेत. आवाजाचा प्रतिध्वनी ऐकायला येतो. नर्मदे हर, नर्मदे हर करतायत लोक. परिक्रमावासी सगळे संत स्वरूप आहेत. नर्मदे हर,
पेट भरा जाएगा, थोड़ा बहुत कछु हो भी जाएगा, मक्का वगैरह कछु।
नर्मदे हर.
हाँ
अवघड पहाडी सोडून आता इथे थोडी थोड्या वेळासाठी विश्रांतीसाठी बसलो. आणि काही परिक्रमावासी येत आहेत, ते सुद्धा दमत आहेत, कारण की चढाई अवघड होती.
चलो और बढ़ेगी। तुम क्या कह रहे हैं, अगर जब पराटिंग बढ़ेगी, जिस जिस जरा खुदाई खुदाई करा देना इनकी, थोड़ी थोड़ी रास्ता है जो पराटिंग बन गई।
पण वातावरण खूप सुंदर आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये रम्य वातावरण. कष्टाचं आहे, याला पर्याय आहे.
अब सब प्रांत का आदमी अपने इसमें सब प्रांत का आदमी चल रहा है।
बोरवडी बोरखेडीपासून लखनगिरी महाराजांच्या आश्रमापर्यंत जहाजीने येता येतं आणि लखनगिरी महाराजांच्या आश्रमापासून भादलपर्यंतसुद्धा जहाजीने जाता येतं.
हाँ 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 यूपी,
पण आपल्याला परिक्रमा पायी करायची आहे, म्हणून जहाजीचा उपयोग करू नये हा उद्देश.
हाँ
या उद्देशाने पायी चालत आहे. नर्मदे हर.
सादर व्हावे समयासी, सादर व्हावे, देव ठेविला तैसे राहावे, देव ठेविला तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोणे दिवसी बैसोनी हत्तीवार, कोणे दिवसी पालखी सुभेदार, कोणे दिवसी पायाचा चाकर चालत जावे. नर्मदे नर्मदा सेवा संघ आश्रम खेरवानी परिक्रमावासी के सेवक श्री तुकाराम पटेल खेरवानी हे महाराष्ट्रातील तुकाराम पाटील आहेत. हे या ठिकाणी सेवा देतात खेरवानीमध्ये. रात्री विश्रामाची सुद्धा व्यवस्था आहे. गद्दे वगैरे सगळं इथं मुबलक प्रमाणात आहे. आणि नवीन शेड आहे, बाहेर वेल्डिंगचं काम चाललं आहे. सुंदर सेवा या ठिकाणी देतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेचा आज आमचा हा अकरावा दिवस आहे. लखनगिरी बाबाच्या आश्रमापासून सेमलेटच्या दिशेने आमचा प्रवास सुरू आहे. नर्मदे खेरवानीमध्ये आमचा बालभोग झालेला आहे. पुढचा प्रवास सुरू आहे. सुंदर रम्य पहाडी आहे, उंचची उंच झाड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आज आमच्या नर्मदा परिक्रमेचा एकवीसवा दिवस आहे आणि आजची तारीख आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. सुंदर मैयाचा तट आहे. पलीकडे पूल दिसतोय, पण पुलाचं दर्शन या सकाळच्या धुक्यामुळे होणार नाही. आणि काल सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी विश्रामाला होतो. या स्थानाचं नाव आहे देव देववैद्य अश्विनी कुमारो की कुमारोका तपस्थली आणि असं वैद्यनाथ तीर्थ अश्विनी कुमार तपस्थली विश्वेश्वर तीर्थ आश्रम अन्नक्षेत्र आणि एरिया आहे हा नानीरावल गरुडेश्वर राजपिपला दधीची आश्रम. म्हणजे गरुडेश्वर तालुका आहे हा. गरुडेश्वर आम्ही थोडं पाठीमागं सोडलं आहे. असं त्या दिशेला मागे मागे गरुडेश्वराचं या पुलाच्या पलीकडून गरुडे गरुडेश्वराचं तीर्थ आहे, ते सोडून आम्ही पुढं आलो आहे.
गरुडेश्वराच्या समोर एक तीर्थ पडतं आहे, ते सुद्धा आम्ही काल दर्शन घेतलं, ते कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. त्या तीर्थाचं नाव आहे इंद्रवर्णा क्षेत्र. आणि इंद्रवर्णामध्ये केदारेश्वराचं एक सुंदर मंदिर, पुरातन मंदिर आहे. आणि इंद्रवर्णा एका दिशेला आणि दुसऱ्या दिशेला गरुडेश्वर असं तीर्थ त्या ठिकाणी आहे. आणि इथे सुद्धा असे सुंदर दोन तीन मंदिर आहेत. समोर एक कुटी आहे बाबाजींची आणि बाबाजींनी सुंदर प्रकारे आम्हाला रात्री कन्या भात लापसी प्रसादी खेळ खाऊ घातली. आनंद आला, खूप रुची आहे. आणि परिक्रमावासींची लगबग चालली आहे, कोणाची आवराआवर चालली आहे, कोणाची आरती चालली आहे, कोणाचा जप चालला आहे, तयारी चालली, अशी अशी पहाट होते. नर्मदे हर. सर्वांना या नर्मदा परिक्रमा अवलोकनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक आमच्या
दो थैली में
खामगावला श्री राजूभाऊ खापर्डे यांच्याकडे सुंदर असा भागवत कथेचा उत्सव चालू आहे.
हाँ दी हाँ दी मैं रखे दो। हाँ और कहीं दो ही
तर त्या उत्सवाला सुद्धा माझ्या इथून हार्दिक शुभेच्छा.
हाँ दी में जो कपड़ा नाम है हाँ बनियान में है,
कथावाचकांना कोटी कोटी प्रणाम. सर्व कीर्तनकार मंडळी, सेवादार मंडळी, टाळकरी मंडळी सर्वांना नर्मदे हर,
उनकी बनियान में बनियान में।
नर्मदे हर. नानीरावल येथील आश्रमातून ज्यावेळेस आम्ही पुढे निघालो तर इथे आम्हाला मैयाचा तटमार्ग मिळाला आणि हा तटमार्ग रामपुरापर्यंत आहे आणि तिथून पुढे परत मैया किनारे सडक मार्ग मिळणार आहे. तर तटमार्गाचा आनंद वेगळा आहे, पण पूर्वीसारखे तटमार्ग आता मोकळे राहिलेले नाहीत. काही ठिकाणी जलभरावामुळे, काही ठिकाणी झाडांमुळे. प्रत्येक परिक्रमावासीची इच्छा असते की तटमार्गानेच प्रवास करायचा, पण ते शक्य होत नाही. त्यामुळे खूप आनंद आहे तटमार्गामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर.
भूरा मगर दिख रहा है नीचे नीचे अंदर भूरा दिख हम्म
हाँ, नीचे से पूरा दिख रहा है. नर्मदे हर बहुत बड़ा है, सिर्फ मुख है, अब दिखाई दिया पूरा. नीचे सफ़ेद दिख रहा है, ऊपर मुख दिख रहा है.
नहीं, पीछे पीछे भूरा मगर दिख रहा है।
हाँ नहीं, पानी के कारण दिखता है पूरा. देखो पूंछ कैसे हिला रहे हैं अंदर से. नर्मदे हाँ, जा तो रहे हैं पर सवारी दिख रही है पूरी.
भूरा मगर पे सवारी जा रही।
नर्मदे हर,
जैसे नजर आना शुभ होता है प्रभु।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमेचा बारावा दिवस आहे. आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही रात्री विश्रामाला आधी सेमलेट या गावामध्ये सरपंचजींच्या आश्रमामध्ये होतो. त्यांनी गावातच वेगवेगळ्या जागेत व्यवस्था केली होती. भरपूर परिक्रमावासी होते. न पहाटे लवकरच निघून आम्ही मार्गक्रमण करत आहोत. नर्मदे हर, मात नर्मदे हर, नर्मदे हर.
अशी परिक्रमा चालली आहे. रस्ते अवघड आहेत पण आनंद आहे सगळा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, वर नर्मदे हर. असा विशाल पर्वत आहे. खालून पाण्याचा आवाज येतोय, असेल पाणी कदाचित. सुंदर निसर्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या तटावर मध्य प्रदेश राज्य आहे आणि ही झरकन नदी आहे. तर तिकडच्या तटावर जायसाठी नावेचा उपयोग करावा लागतो आहे.
नहीं नहीं, तिकडून बस, उधर से बस लगती है ना.
तर ही नाव आम्हाला तिकडच्या तटावर म्हणजे महाराष्ट्रात नेऊन सोडणार आहे. तिकडच्या तटावर महाराष्ट्र आहे आणि इकडे मध्य प्रदेश आहे आणि मध्ये ही झारखंड नदी आहे. त्या नदीचा संगम पुढे नर्मदा मातेशी झालेला आहे आणि या संगमातून नर्मदा मातेचं बॅकवॉटरमुळे हे पाणी इथं थांबलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बाबाजी आहे कालूराम.
अब पाय हमारे से भी नहीं, हम भी नाप गिनी गिनी पाय धरी रहे.
हे बाबाजी बसले तिथे. हे आहेत कालूराम वर्माजी.
भाई वो बैला हमसे ने.
यांचं हे अन्नक्षेत्र आहे. यांना चार लोक मदत करतात आणि या ठिकाणी परिक्रमावासीसाठी उत्तम सेवा दिली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. येथे आम्ही भोजन प्रसादी प्राप्त केली आणि इथून पुढे भामरी आश्रमाकरता आम्ही आता मार्गक्रमण करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज दुपारच्या ठेप्याला आम्ही इथं पोहोचलो आहे. परमपूज्य स्वामी पूर्वानंद सरस्वती तपोवन आश्रम, उत्तर वाहिनी, नर्मदा तट, मंगरोल इथे. नर्मदे हर.